आता आपण काय करायचं आहे? जहाज. मग नंतर काय करायचं? अशी घडी घाला. घातली का व्यवस्थित? अशी घातली. सगळ्यांनी घडी घालून दाखवा. इकडं कर. सगळ्यांच्या घड्या घातल्या काय? अशा घड्यावर दाखवा बघू. कागदवर दाखवा. छान छान. इकडे. छान. सगळ्यांनी घातले का घड्या? हा, मग आता काय करायचं? ही एक बाजू आहे की नाही, एक बाजू अशी दुमडायची. ही अशी. अर्पिता, ही अशी एक बाजू काय करायची? दुमडायची अशी एकाच बाजूची. दे.
मोडतात ना सारखं.
ही आणि एक बाजू अशी. सगळ्यांनी काय करायची? ही घडी अशी उलगडायची. उलगड हर्षू.
पिल्या.
घडी उलगड.
पिल्या, नाव कर. हा.
हे काय झालं? जहाज. काय झालं? जहाज. कुणा कुणाचे जहाज तयार झाले? कुणा कुणाचे जहाज झाले? झाले काय सगळ्यांचे तयार? दाखवा बघू असे वर करून ठेवी. हर्षू, तुझी कुठे आहे? जरा हातात. ए जहाज, ए जहाज झाले का? जहाज कुणा कुणाचे झाले का? पिलू, झाले सगळ्यांचे जहाज? झाले. कुणा कुणाचे झाले? सगळ्यांचे. जहाज कुठं जाते रे? जहाज कुठं असतं? पाण्यात. जहाज कुठं असतं? पाण्यात. पण आपण आता ह्यांना कुठं सोडायचं? पाण्यामध्ये सोडायचं की नाही? जहाजाला आपण कुठं सोडायचं? पाण्यामध्ये. त्याच्यावर चढ. थांब, ओळी ए ए ओळी बघा. थांबा. होडी कुठं सोडायची? पाण्यात. पाण्यात काय करते ती? तरंगती. काय करते? मग आपण एक एक सोडायचं काय? व्यवस्थित ओळीनं सोडायचं. एक नंबर हर्षू, सोड. हां, दोन नंबर रुद्र. हां, नंतर अर्पिता. नंतर नंतर सोड आरू.
नंतर सोड पिल्लू, पिल्ल्या सोड. आणि नंतर आराध्या सोड. थोडं जरा सोड. ए सोडा आता, सोडा. फोटो घे, फोटो घेतला का?
घेतलाय.